नमस्कार, मी bhau torsekar, तुम्ही बघत आहात pratipaksha. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये किंवा प्रामुख्याने Marathi पत्रकारितेमध्ये शरद पवार जी काही कृती करतात ती मुरब्बी आहे, मुत्सद्दी आहे, तो गेम आहे, खेळी आहे असं सांगण्याची फॅशन आहे. पण आत्ता अशी गंमत झाली आहे की या महिन्याची सुरुवात झाली दोन जुलै, म्हणजे एक दिवस अधिक झाला. दोन जुलै रोजी अचानक आपल्याला प्रदेशाध्यक्षपद मिळावं म्हणून रुसून बसलेले अजितदादा हे तिथून उठले. आपल्या विरोधी नेतेपदाचा जो सार शासकीय बंगला आहे तिथून उठले आणि थेट राजभवनात गेले. त्यांच्याबरोबर राष्ट्रवादी काँग्रेसचे आणखीन आठ आमदार होते, त्याखेरीज एक दोन खासदार, आणखी काही इतर आमदार, असं मिळून बघता बघता महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात अजितदादा सहभागी झाले. आणि काय झाले याचं उत्तर खुद्द शरद पवार देऊ शकत नव्हते अशी परिस्थिती होती. आणि त्यामुळेच पहिल्यांदा धुरळा थोडा खाली बसल्यावर यामध्ये सुद्धा शरद पवारांची काही खेळी आहे का याचा शोध Marathi पत्रकारितेमध्ये सुरू झाला. पण गंमत अशी मित्रांनो की खेळी झाली असेल तर ती खेळी समोरच्यावर झाली पाहिजे, गेम झाला तर तो समोरच्यावर झाला पाहिजे. आणि त्याचं कसं नुकसान झाले, त्याची कशी गोची झाली आहे आणि ती शरद पवारांनी केली ही दाखवावी लागेल. त्यामुळे बहुतांश Marathi संपादक पत्रकार विश्लेषकांचे हाल होऊन गेले की नुकसान तर पवारांचं झालेलं दिसतंय, मग खेळी खुद्द पवार साहेबांनी केली हे कसं म्हणायचं? अजितदादांनी लगेच दुसऱ्या दिवशी जी सभा घेतली वांद्र्याला, त्यामध्ये एकटे अजितदादा नाही तर खुद्द प्रफुल्ल पटेल जे राष्ट्रवादीचे कार्याध्यक्ष पवारांनी नेमलेले होते, छगन भुजबळ जे पवारांचे दीर्घकाळ जवळचे निकटवर्ती आणि विश्वासू मानले जातात, या लोकांनी सुद्धा बांद्र्याच्या रेक्लमेशनमध्ये एम ई टी शिक्षण संस्थेच्या पटांगणावर थेट शरद पवारांवर तोफा डागल्या. प्रत्येक वेळेला राजकारणामध्ये धरसोड वृत्ती करून पवारसाहेब आम्हाला कसे तोंडघशी पाडत होते. आजही पवारसाहेब आमचं दैवत आहे, पण प्रत्येक वेळेला पवारसाहेबांनी गेल्या दहा वर्षात आम्हाला पदोपदी पुढे करून तोंडघशी पाडलं. हेच जर प्रमुख नेते प्रफुल्ल पटेल, छगन भुजबळ आणि अजितदादा सांगत असतील तर गेम कोणाचा झाला? अर्थात पवारांनी नेहमीप्रमाणे सारवासारव केली की माझ्यासाठी हा अनुभव नवा नाही, ऐंशी साली छप्पन्न आमदार होते, चोपन्न आमदार होते, सहा उरले, बाकी सगळे काँग्रेसमध्ये निघून गेले, तरीही मी परत एकदा पक्ष उभा केला. या सगळ्या इतिहासाच्या आठवणी पवार साहेबांनी सांगितल्या. पण मुद्दा असा होता मुद्दा असा होता की या सगळ्या खेळी जर पवार साहेब करतात तर मग आपला पुतण्याच आपल्याला दगा देईल हे पवार साहेबांना का कळलं नव्हतं? तुम्हाला आठवतं मित्रांनो? आठवतं ज्या वेळेला गेल्या विधानसभा निवडणुकीपूर्वी ईडीची नोटीस आली म्हणून पवार साहेबांनी, आता मीच स्वतः ईडीच्या ऑफिसवर जातो, मला समन्स आलं नाही तरी चालेल, समन्सची गरज नाही, काय विचारायचं ते विचारा म्हणून तीन दिवस तमाशा केला होता. शेवटी मुंबईचे पोलीस आयुक्त बर्वे यांनी त्यांची मनधरणी केली की तिकडे प्रॉब्लेम होईल, तुम्ही काही जाऊ नका. आणि ह्या सगळ्यात विजेता म्हणून शरद पवार यांनी सीडीच्या ईडीच्या ऑफिसमध्ये जाण्याची भूमिका बदलली आणि सगळीकडे त्यांचं गुणगान चालू असताना अचानक बातमी आली की अजितदादांनी आपल्या आमदारकीचा राजीनामा दिला. फॅक्सने काय तो तिकडे पाठवला. हरिभाऊ बागडे मला वाटतं सभापती होते, त्यांनी तो मंजूर केला आणि पवार साहेबांच्या विजयावर पाणी फेरलं. पुण्यात काय अति अवकाळी पाऊस झालाय का काय तो बघायला गेलेले पवार रातोरात उलट्या मार्गाने मुंबईला येऊन पोचले. आणि त्यावेळेला पवार साहेबांनी काय सांगितलं होतं, घरात परिवारामध्ये मतभेद अनेक होतात, पण जेव्हा एकत्र बसून निर्णय घेतात तेव्हा त्यावर वडीलधारा मी आहे आणि मी निर्णय देतो, त्या पुढे कोणी जात नाही, अशी पवारांनी ग्वाही दिली होती. आणि ही ग्वाही पवार वारंवार देत आले. मग आता असा प्रश्न पडतो की अजितदादांनी राष्ट्रवादी काँग्रेसमधला मोठा आमदारांचा गट घेऊन भाजपमध्ये जाणं हा पवार परिवाराच्या सर्वात मोठ्या वडीलधाऱ्याने घेतलेला निर्णय होता का? येस मित्रांनो, येस, पवारांनी गेम केलेला आहे. पवार साहेबांनी यातही गेम केलेला आहे. पण अनेकदा असं असतं की गेम केलाय त्याचा परिणाम दिसल्यावर कळतो तो गेम होता, किंवा उशिरा. पवारांची खासियत असते की ते आधी खोटं बोलतात आणि मग खरं बोलताना सांगतात तेव्हा मी खोटं बोललो होतो. दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीनंतर न मागितलेला पाठिंबा भाजपला देऊन टाकला आणि पाच वर्षांनी सांगितलं की शिवसेनेची बार्गेनिंग पॉवर कमी व्हावी म्हणून आम्ही केलेली ती खेळी होती, पण प्रत्यक्ष पाठिंबा जाहीर केला तेव्हा महाराष्ट्राला अस्थिरता, मध्यावधी निवडणुका परवडणाऱ्या नाहीत अशी मखलाशी केली होती. तेव्हा पवारांची ही खासियत असते. आणि म्हणूनच त्याकडे बघताना किंवा कुठचाही आपण म्हणतो ना गेम खेळी, ह्या गेम खेळीचा परिणाम बघायचा असतो. आणि जर परिणाम काय आहे ते अभ्यासलं तर असं दिसतं की यामध्ये पवारांची खेळी असेल तर तो गेम अजितदादांच्या विरुद्ध नाही, भारतीय जनता पक्षाच्या विरुद्ध नाही, उद्धव ठाकरे शिवसेना यांच्या विरुद्ध नाही, एकनाथ शिंदे यांच्या विरुद्ध नाही, छगन भुजबळांच्या विरुद्ध नाही. यावेळेला मला असं वाटतं की शरद पवारांनी आपल्या लाडक्या कन्येचाच गेम करून टाकलेला आहे. बारकाईने ऐकलं तुम्ही, तीन जुलैला मला वाटते त्या एम ई टी कॉलेजच्या पटांगणावर जी मोठा मेळावा अजितदादांच्या गटाने घेतला, तिथे लागोपाठ बोलताना प्रफुल्ल पटेल असतील, अजितदादा असतील, चंद्रका आपला छगन भुजबळ असतील, या लोकांनी काय म्हटलं होतं आठवतं तुम्हाला? काय म्हटलं होतं की प्रत्येक वेळेला आम्हाला पुढे पाठवलं आणि नंतर ऐन वेळेला मागे घेतलं, आणि ऐन वेळेला मागे घेतलं हे शरद पवारांनी सुद्धा गुगली टाकताना मान्य केलं होतं. देवेंद्र फडणवीसांनी ह्या सगळ्या घटनाक्रमाच्या एक आठवडा आधी काय खुलासा केला होता लागोपाठ घेतलेल्या चॅनेलला दिलेल्या मुलाखतीत की दोन हजार चौदाच्या निकालानंतर अडीच दिवसाचं सरकार बनलं, त्यासाठी थेट पवारांबरोबर बोलणी झाली होती. पण दोन तीन दिवस आधी त्यांनी अचानक स्वतःला विड्रॉ केलं, याची कबुली येस विड्रॉ केलं, याची कबुली शरद पवारांनी सुद्धा दिली आणि ती सांगताना ती आमची गुगली होती. काय म्हणाले शरद पवार? गुगली होती म्हणजेच आधी अडीच दिवसाचं सरकार होण्याच्या आधी आपण भाजपशी बोलणी केली होती, सत्ता सरकार बनवण्याची बोलणी केली होती, याची कबुलीच शरद पवारांनी देऊन टाकली. पण ती तेवढीच एक गोष्ट नव्हती. दोन हजार चौदाच्या विधानसभेनंतर ज्या प्रकारे परस्पर प्रफुल्ल पटेल यांच्यामार्फत भाजपच्या अल्पमत सरकारला पाठिंबा घोषित करणं, त्याच्यानंतर दोन हजार सतरामध्ये परत भाजपबरोबर जायची तयारी झाली होती असं अजितदादांनी भुजबळांनी सांगितलं. ऐनवेळेला परत पवारसाहेब मागे येतात. दोन हजार एकोणीस असो किंवा दोन हजार बावीस असो, इंदूरला जायचं ठरलं, विमानाची तिकीटं काढली गेली, परत दोन दिवस. मग ऐनवेळेला पवारांचा पाय कोण मागे ओढत होतं पुढे जाण्यापासून? एक दोन नाही मित्रांनो, चार की पाच प्रसंग अजितदादा छगन भुजबळ सांगतात की भाजपबरोबर जायचा असा निर्णय शरद पवार या सगळ्या ज्येष्ठ नेत्यांना बरोबर घेऊन बसतात, चर्चा करतात आणि ठरवतात येस आता आपण भाजपबरोबर जायचं. मग ते निवडणुकीच्या आधी असेल, निवडणुकीच्या नंतर असेल, पण चार ते पाच वेळेला हा प्रयत्न शरद पवारांच्या विचाराने आणि शरद पवारांच्या पुढाकाराने आणि सगळ्या इतर पक्षाच्या ज्येष्ठ नेत्यांच्या सहमतीने ठरला होता. हे अगदी एका पाठोपाठ प्रफुल्ल पटेल, छगन भुजबळ, अजितदादा लागोपाठ सांगतात. मग ऐन वेळेला दोन दिवस, तीन दिवस, चार दिवस आधी शरद पवार पाऊल मागे का टाकतात? पाऊल पुढे टाकायच्या ऐवजी पाय मागे का घेतात? याकडे बघितलं तर जेवढे लोक राजपणे पत्रकारिता करत नेत्यांच्या भोवती फिरणारे आहेत, माझ्या परिचित आहेत, माझ्याशी भेटीगाठी होतात किंवा फोनवर बोलतात, अशा बहुतेक लोकांनी मला सांगितलं की भाजपबरोबर जाण्याचा जेवढा जेवढा प्रयत्न आणि जितका वेळ प्रयत्न शरद पवारांनी केला त्या प्रत्येक वेळेला त्यांना आडव्या आलेल्या व्यक्तीचं नाव एकच आहे, ते नाव सुप्रिया सुळे आहे, सुप्रिया सुळे. आणि त्यामुळे आता आपल्या पक्षाला स्वतःचं अस्तित्व टिकवणं अवघड आहे आणि सत्तेशिवाय आपला पक्ष टिकू शकत नाही हे शरद पवार ओळखतात. म्हणूनच अवघ्या चार महिन्यात सोनिया गांधींना परदेशी ठरवणारे शरद पवार हे विधानसभेचे नव्याण्णवचे निकाल आल्यानंतर त्याच सोनिया गांधींचा वरचष्मा स्वीकारून त्याच काँग्रेसबरोबर महाराष्ट्रात संयुक्त सरकार बनवायला पुढे गेले. आणि ही फार जुनी गोष्ट सांगतो असं समजू नका. मध्यंतरी नागालँडचा विषय आला. नागालँड हे एवढूसं राज्य आहे, पण महाराष्ट्राबाहेर राष्ट्रवादी काँग्रेस किंवा एन सी पीचं थोडंफार जे अस्तित्व आहे ते नागालँडमध्ये आहे. आणि त्या नागालँडमध्ये भारतीय जनता पक्ष आणि तिथला एक कुठला तरी एन पी पी नावाचा वगैरे पक्ष आहे, त्याच्याबरोबरच्या आघाडीला पूर्ण बहुमत होतं, पूर्ण बहुमत. त्यांना इतर कोणाच्या बहुमतासाठी आमदारांची गरजसुद्धा नाही. अशा वेळेला तिथे जो एन सी पी किंवा राष्ट्रवादी पक्ष होता त्याच्या सगळ्या आमदारांनी ठरवलं की आम्ही सरकारी गोटात, सत्ताधारी गोटात जातो आहोत, आम्हाला सरकारी गोटात जाण्याची परवानगी किंवा मान्यता राष्ट्रवादी काँग्रेसच्या हायकमांडने द्यावी आणि नाही दिली तर आम्ही सगळ्याचा सगळा पक्ष हा भाजपमध्ये थेट विलीन करून निघून जाऊ. आणि एक दिवस घालवल्यानंतर शरद पवारांनीही त्याला मान्यता दिली. अगदी महाराष्ट्र विधानसभेत हा विषय निघाला तेव्हा त्याची सारवासारव खुद्द अजितदादांनी विरोधी पक्ष नेता म्हणून सुद्धा केलेली होती.
इथे एक गोष्ट लक्षात येते की भाजपबरोबर जाण्याला आणि सत्तेत भागीदारी करायला शरद पवारांचा आक्षेप कधीही नव्हता, कारण झुंज देणं, विरोधाचं राजकारण करणं, सत्तेविना बसणं हे शरद पवारांच्या पिंडात नाही, स्वभावात नाही. आणि त्यांनी जे सवंगडी गोळा केले त्यापैकी कोणालाही सत्तेशिवाय राहणं शक्य नाही आणि म्हणूनच कुठल्याही पक्षाबरोबर जायला ते तयार असतात. अशा वेळेला त्यांची कुचंबणा करणारी एकच व्यक्ती होती आणि त्या व्यक्तीचं नाव सुप्रिया सुळे. मला अनेक पत्रकारांनी हे सांगितलं की जोपर्यंत सुप्रियाताई आहेत आणि वडिलांवर त्यांची हुकूमत चालते तोपर्यंत शरद पवार उघडपणे कधीही भाजपबरोबर जाणार नाहीत. भाजपबरोबर जाण्याला सुप्रियाताईंचा कडवा विरोध आहे, सुप्रियाताईंचा विरोध आहे. आणि दुसरीकडे राष्ट्रवादी पक्षातले सगळेच्या सगळे दिग्गज नेते सुप्रियाताईंचं नेतृत्व मानायला तयार नाहीत. प्रफुल्ल पटेल असतील, दिलीप वळसे पाटील असतील, अजितदादा तर सोडा, थोरला भाऊ छगन भुजबळ असतील, सगळेच्या सगळे नेते हे अजितदादांबरोबर असण्यापेक्षा कायम सुप्रियाताईंचे कट्टर विरोधक राहिलेले आहेत पक्षांतर्गत पक्षांतर्गत. आणि म्हणून भाजपबरोबर गेल्यानंतर पक्षावर आपल्यापेक्षा आणि आपल्या पित्यापेक्षाही भाजपची आणि मोदींची हुकूमत चालेल ही सगळी चिंता असल्यामुळे सुप्रियाताईंना भाजपबरोबर जायचं नव्हतं. मग त्याला वैचारिक मुलामा चालव चढवता येतो, फुले शाहू आंबेडकर विचारधारा, पुरोगामी विचारधारा वगैरे. पण एक गोष्ट हळूहळू करत शरद पवारांच्याही लक्षात आली की आपल्या नंतर आपल्या पाठीमागे सुप्रियाताई आपली कन्या कितीही लाडकी असली तरी तो हा पक्ष सांभाळू शकणार नाहीत. सुप्रियाताई राष्ट्रवादी काँग्रेस पुढे घेऊन चालणं जाणं सोडूनच द्या, आहे त्या परिस्थितीत सुद्धा सुप्रियाताई पक्ष चालवू शकणार नाहीत. त्या जनतेतल्या नेत्या नाहीत, केवळ पित्याची पुण्याई म्हणून त्या तीनदा निवडून आल्या किंवा राज्यसभेत गेल्या किंवा लोकसभेत निवडून गेल्या, स्वबळावर सुप्रियाताई विधानसभेत सुद्धा निवडून येऊ शकत नाहीत. ही वस्तुस्थिती पित्यालाही माहिती आहे. पण तेवढं पण ठीक आहे, मेहरबानी म्हणून मेहरबानी म्हणून लाडकी लेक म्हणून बारामतीची जागा लोकसभेची तिला रिकामी करून दिली, त्याच्यावर तिने खासदार व्हावं वगैरे सगळं ठीक आहे, पण ज्यावेळेला कन्या पक्ष ओलीस ठेवायला लागली आणि प्रत्येक पक्षाच्या प्रत्येक बाबतीत लुडबुड करायला लागली आणि आपण आजवर जपलेल्या आणि जोडलेल्या विश्वासू लोकांना सुद्धा नाराज करू लागली, तेव्हा मुलीचा बंदोबस्त करणं ही पित्याची गरज झाली, पित्याची गरज झाली. पण लाडकी लेक आहे, तिला आवरायचं कसं, दुखावायचं कसं, ते शक्य नव्हतं. आणि म्हणून मग मला असं वाटतं की पक्ष टिकवायचा, आपलं स्मारक सगळ्यात मोठं शरद पवारांचं स्मारक म्हणजे शरद पवारांनी आजवर केलेल्या राजकारणाचा एक अवशेष, म्हणूनच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे बघावं लागेल. आपली मुलगी आपला पक्ष नष्ट करायला निघाली म्हणजे आपली सगळी राजकीय कारकीर्द मातीत मिळवायला निघाली आणि आपण तिला आवरू शकत नसू तर दुसरा कोणी आवरणारा असेल त्याला बळ द्यायचं, त्याच्या पाठीशी उभं राहायचं. हा पवार साहेबांचा या सगळ्या प्रकारातला गेम आहे. उगाच ते नऊ मंत्री चव्हाण सेंटरवर गेले नाहीत, उगाच ते तीस आमदार पवारांना भेटायला चव्हाण सेंटरवर गेले नाहीत. त्यातली सगळ्यात मोठी बातमी काय होती की ही पहिली वेळ आहे, ही मित्रांनो पहिली वेळ आहे की चव्हाण सेंटरमध्ये किंवा कुठेही पक्षाचे सगळे मंत्री शरद पवारांना थेट भेटले आणि त्या भेटीमध्ये, त्या चर्चेमध्ये, त्या बैठकीमध्ये सुप्रिया सुळे उपस्थित नव्हत्या. दुसऱ्याच दिवशी बंगलोरला जायचं थांबवून शरद पवार मुंबईत थांबले आणि त्यांना तीस आमदार येऊन भेटले. त्याही भेटीत परत सुप्रियाताई हजर नव्हत्या. आणि इथे तुमच्या एक गोष्ट लक्षात येते की शरद पवार आणि बाकीचा राष्ट्रवादी पक्ष यांच्यामध्ये भिंतीसारख्या सुप्रियाताई उभ्या होत्या आणि सुप्रियाताईच राष्ट्रवादी पक्षाच्या भविष्यातल्या अस्तित्वाला धोका निर्माण झाल्या होत्या. जर जर आपल्या कन्येला आपण आवरू शकत नसू तर मग आपल्या मुलीपासून आपला पक्ष, आपण स्थापन केलेला पक्ष वाचवणं आवश्यक आहे. म्हणूनच अजितदादांना अजितदादांना खुद्द पवारांनी आशीर्वाद दिलाय आणि तो आशीर्वाद तुम्हाला दिसतो, बघता येतो.
अजितदादांच्या सोबत भुजबळ जाणं मी समजू शकतो, वळसे पाटील जाणं शक समजू शकतो, पण प्रफुल्ल पटेल जेव्हा अजितदादांच्या बरोबर बंडखोरीचा झेंडा खांद्यावर घेतात तेव्हा प्रफुल्ल पटेल हा शरद पवारांनी अजितदादांना दिलेला आशीर्वाद आहे. लक्षात घ्या मित्रांनो, प्रफुल्ल पटेल म्हणजेच शरद पवारांची इच्छा आहे, शरद पवारांचा आशीर्वाद आहे. आणि म्हणून मी ह्या सगळ्या गोष्टीचं आकलन आणि समजून घेण्याचा जितका प्रयत्न करतो तेव्हा घटना एक एक समोर येतात की मंत्री किंवा आमदार आले आणि स चव्हाण सेंटरमध्ये पवारांना भेटले, तिथे एकच व्यक्ती महत्त्वाची गैरहजर होती, त्या व्यक्तीचं नाव सुप्रिया सुळे. आणि म्हणून मला असं वाटतं की या सगळ्या राजकारणामध्ये किंवा आपल्या भूतकालीन वाटचालीच्या सुसंगत वाटचालीमध्ये जर आपली कन्या आडवी येत असेल, अडथळा होत असेल आणि तिला आपण बाजूला करू शकत नसू तर ते कोणाच्या तरी मदतीने बाजूला करायचं. म्हणूनच परत एकदा अजितदादांना बंड करायला भाग पाडण्यात आलेलं आहे आणि बंडाला आशीर्वाद आहे, तो आशीर्वाद म्हणजेच सुप्रियाताईंचा गेम आहे. मित्र मित्रांनो आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.